छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र येवल्यातील तळवाडे येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय त्यावेळी प्रथम ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजारोहण सरपंच इरफान शेख यांच्या हस्ते करण्यात आले तर जिल्हा परिषद मराठी शाळा येथे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष साधना सुजित त्रिभुवन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले त्यानंतर न्यू इंग्लिश हायस्कूल शाळेचे ध्वजारोहण करून पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले तसेच जिल्हा परिषद उर्दू शाळेचे ध्वजारोहण न्यूज जीन महाराष्ट्राचे पत्रकार अनिस पटेल यांच्या हस्ते करण्यात आले त्यानंतर जिल्हा परिषद उर्दू शाळेत विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक व देशभक्तीपर गीत सादर करून प्रजासत्ताक दिन मोठा उत्साह साजरा केला आहे या कार्यक्रमप्रसंगी तळवाडी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आसिया सय्यद श्रीमती इशरत मॅडम मोबिन अन्सारी जमील अहमद या सर्व शिक्षकांचे गावातील नागरिकांनी अभिनंदन केले